हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर रोहित यांनी पाठवला आहे. गेल्या वर्षीच्या डिसेंबरमध्ये ऑफिसमधला ताण इतका वाढला होता की मला अक्षरशः दमछाक वाटायला लागली होती. मी एका IT कंपनीत काम करतो आणि रोज 10 ते 12 तासांचा ताण सहन करणं कधीकधी खरंच अशक्य होतं. नेमकं तेव्हाच माझा मित्र अमित, जो माझ्या कॉलेजपासूनचा जिवलग मित्र आहे, तो मला घरी भेटायला आला. त्याच्या डोळ्यांतही तोच थकवा, तेच कंटाळवाणं रुटीन दिसत होतं. आम्ही दोघं बाल्कनीत बसून चहा घेत होतो आणि ट्रिपचा विषय निघाला. अमित, आपण कुठेतरी लांब जाऊया रे, जिथे शांतता मिळेल अशी एखादी जागा, मी म्हटलं. त्यावर अमित हसला आणि म्हणाला, अरे माझं गाव आहे ना कोकणात, लांजाजवळ, तिकडे फार लोक जात नाहीत, तिथे जाऊया. गावाकडची हवा आणि शांत समुद्रकिनारा, परफेक्ट ब्रेक होईल. मी लगेचच होकार दिला. काही दिवसांतच आम्ही दोघांनी सुट्ट्या टाकल्या. आमची बॅग वगैरे भरली. बॅगमध्ये कपडे, थोडेफार स्नॅक्स, टॉर्च, पॉवर बँक आणि माझा जुना कॅमेरा, कारण काहीतरी वेगळं दिसलं तर ते कॅप्चर करायचं हा माझा नेहमीचा शौक. मुंबईहून रात्री गाडीतून निघालो. रात्रीचा प्रवास फारसा कंटाळवाणा नव्हता, कारण गाडीत आम्ही आमच्या कॉलेजच्या आठवणी, जुन्या गोष्टी आणि कॉलेजमधल्या मुलींच्या गप्पा मारत गेलो. कोकणात शिरताच वातावरण पूर्णपणे बदललं. खिडकीतून येणारा वारा, पानांची सळसळ आणि दूरवर दिसणाऱ्या डोंगर रांगांनी मन एकदम शांत केलं. सकाळी आम्ही अमितच्या गावात पोहोचलो. तिथं त्याच्या जुन्या घरी आजीकडे मुक्काम होता. घर एकदम साधं कौलारू होतं आणि ते पाहूनच मला खूप बरं वाटलं. त्याची आजीही खूप साधी, केस पांढरे पण डोळ्यांत चमक. आल्या आल्या तिने आमची विचारपूस केली, प्रवास कसा झाला वगैरे, आणि अवघ्या 20 मिनिटांत तिनं गरमागरम पोहे आणि चहा करून दिला.
खरं सांगू तर इतकं बरं वाटलं की सगळा थकवा, ताण कुठल्या कुठे निघून गेला. आम्ही सहज फेरफटका मारायला घराबाहेर पडलो. अमितचं काही लोकांशी बोलणं झालं. गावकऱ्यांची बोलकी संस्कृती, त्यांची मिश्किल भाषा, हे सगळं इतकं आपलंसं वाटत होतं की क्षणभर वाटलं आपलं मूळ इथेच असावं. त्या दिवशी काही लोकांशी बोलताना मला एक गोष्ट लक्षात आली. गावापासून दूर एक घाट आहे. नुकताच गावातल्या एका माणसाचा तिथे अपघात झाला आहे. त्यामुळे त्याच्याबद्दलच्या चर्चा माझ्या कानावर पडल्या. असंच बोलता बोलता मी अमितला विचारलं तर त्या घाटाबद्दल तो सांगू लागला. अरे, इथून काही किलोमीटर अंतरावर एक जुना घाट आहे. तिथे काहीतरी झाले मागच्या आठवड्यात. तिथला रस्ताही बंद केला आहे आता. मला जास्त काही माहीत नाहीये, पण गावातले सगळे बोलत होते आणि मी लहानपणी ऐकलं होतं की तिथे एक साधू राहत होता आणि त्याचं काहीतरी गूढ प्रकरण होतं. मला जास्त काही माहीत नाहीये, हां, पण इतकं माहिती आहे की त्याला गावकऱ्यांनी जिवंत जाळलं होतं त्या काळी आणि तेव्हापासून त्याचा शाप आहे तिथे. या गावातलीच नाही तर आजूबाजूच्या गावातली लोकही तिथं जाणं टाळतात. पण ते जाऊ दे रे सगळं, आपण इथे ज्यासाठी आलो ते करूया. कधी जायचं समुद्रावर? अमित, पण आपण तिथे एकदा जाऊया का? घाट म्हटला की फोटोंसाठी छान असेल यार. मी फक्त विचारून पाहिलं. त्यावर तो म्हणाला, तुला खरंच जायचंय का तिकडे? चल, तू सांगतोय तर जाऊन येऊ. शेवटी मित्र आहेस यार तू आपला. दुसऱ्या दिवशी दुपारी जेवण वगैरे आटोपून आम्ही तिथं जायचं ठरवलं. पण घरातून निघताना आजीने सांगितलं, हे बघा पोरांनो, संध्याकाळी 6च्या आत तिथून बाहेर या. सूर्यास्तानंतर तो जागा होतो. आजीचं हे वाक्य ऐकून खूप विचित्र वाटलं. मी विचारलं सुद्धा, आजी तो म्हणजे कोण? त्यावर ती म्हणाली, सांगेन नंतर, पण लवकर घरी या, उगाच विषाची परीक्षा नको. माझ्या अंगावर शहारे आले. मी तिथं जाण्याचा घेतलेला निर्णय बरोबर आहे की नाही यावर शंका आली. मनात विचार केला की काही वेळ थांबून अंधार पडायच्या आत परत गावात येऊ, फोटोजही काढता येतील. याच निर्धाराने मी त्या घाटाच्या दिशेने निघालो. साधारण तासाभराने आम्ही तिथे पोहोचलो. घाटाच्या सुरुवातीलाच एक जुने दगडी पायऱ्यांचे प्रवेशद्वार होते.
ते प्रवेशद्वार ओलांडल्यावर जंगल सुरू झालं. रस्ता अरुंद आणि आजूबाजूला दाट झाडी, पक्ष्यांचा आवाज, वाऱ्याची झुळूक, पण तिथे एक वेगळी शांतता होती. आजूबाजूला मानवी वस्तीचा साधा मागमूसही नव्हता. अमित, हे थोडं फिल्मी वाटतंय, पण छान आहे यार, मी त्याला म्हणालो. आम्ही आत चालत जात होतो. घाट असल्यामुळे डोंगराचा भाग होता आणि आम्ही वर चढत जात होतो. मी कॅमेरा काढून फोटो घेत होतो. झाडांच्या बुंध्यांवर साचलेलं काळसर शेवाळ, जमिनीवर कोरडे गळलेले पानांचे थर. काही झाडं इतकी जाड होती की त्यांच्या मागे कोणी उभं राहिलं तर पूर्णपणे लपून जाईल. एक वेळ अशी आली की आजूबाजूचं वातावरण अगदी शांत झालं. जणू निसर्ग आमच्याकडे पाहून थांबला होता. मोबाईलचं नेटवर्क आधी 2 पट्ट्या, मग एक आणि नंतर नंतर काहीच नाही. संपूर्ण नेटवर्कच गेलं, म्हणजे कोणाला कॉल करायचीही मुभा नाही. तोच क्षण होता जिथून गोष्टी गडद वळण घेऊ लागल्या. आम्ही काही अंतर चालत पुढे गेलो असू, एक विचित्र कुबट वास अचानक दरवळू लागला. जणू एखादा प्राणी बरेच दिवस झाले मरून पडला आहे आणि त्याचं शरीर सडून त्यातून वास येतोय असा काहीसा. मी अमितला काही विचारणार तेवढ्यात तो एकदम थांबला. तू ऐकलंस का? कोणीतरी माझं नाव घेतलं. मी घाबरतच म्हणालो, कुठे? मला नाही काही ऐकू आलं. पण खरं सांगायचं झालं तर त्या क्षणी मला वाटलं होतं की कोणीतरी माझ्या डाव्या कानात हळूच कुजबुजलं, रोहित, इकडे ये, इकडे ये. कदाचित तसेच अमितलाही ऐकू आलं असावं. मी त्याला म्हणालो, अमित, संध्याकाळ होत आली आहे. आजीने सांगितलं होतं की 6च्या आत गावात परत या असं, आणि 6 कधीच वाजून गेलेत. आपल्याला इथून निघायला हवं. त्याने होकारार्थी मान हलवली आणि आम्ही परतीच्या मार्गाला लागलो. पण चालत असताना अमितच्या नजरेत मला काहीतरी वेगळंच दिसू लागलं. तो सतत इकडे तिकडे पाहत होता, जणू कोणीतरी त्याला बोलवत असावं. मी त्याला 2 ते 3 वेळा विचारून पाहिलं, पण तो काही बोलला नाही. म्हणून मग मी तो जिथे पाहतोय तिथे पाहू लागलो आणि एका झाडाच्या मागे कोणीतरी उभं दिसलं.
ते दृश्य पाहून अंगावर भीतीने शहारेच आले. एक मानव सदृश्य आकृती त्या झाडामागे उभी होती, पण तो कदाचित माणूस नव्हता. त्याची त्वचा जणू मातीसारखी होती, खरडलेली, सुकलेली. अंगावरच्या वस्त्रातून एक घाणेरडा वास येत होता. त्याचे केस थेट खांद्यापर्यंत वाढलेले होते आणि त्याचे डोळे डोळे संपूर्ण पांढरे फट्टक. पण त्याहून सगळ्यात विचित्र होती ती त्याची भेदक नजर, जी आम्हाला त्याच्याकडेच खेचत होती. मी मागे सरकायला लागलो, पण अमित त्या दिशेने चालायला लागला. अमित, अमित, अरे थांब! अमित, अमित थांब ना! मी अमितला थांबवायचा प्रयत्न करू लागलो, पण तो थांबला नाही. त्याचं चालणं एका लयीत होतं, जणू मोहिनी घातल्यासारखा तो तिथे खेचला जात होता. मी अमितच्या मागे धावलो आणि काही बोलणार तेवढ्यात त्या माणसाने डोकं हलवून एका दिशेने इशारा केला, जो अमितसाठी होता. त्या झाडांमागून एक अरुंद पायवाट खाली उतरत होती, दाट झाडीतून, जिथं प्रकाशाचा एक किरणसुद्धा पोहोचत नव्हता. अमित त्या वाटेकडे वळला. मी त्याचा हात पकडला, पण त्याचा हात बर्फासारखा थंड झाला होता. तेवढ्यात माझ्या कानाजवळ कुजबूज ऐकू आली. आवाज अतिशय हळू, पण अनेक जण बोलत असल्यासारखा. त्याला घेऊन ये, पायरीखालचा दरवाजा उघडायचा आहे. मी दचकून मागे वळलो, पण तिथे कोणीच नव्हतं. परत समोर पाहिलं आणि ते झाडामागचं जे काही होतं ते आता नाहीसं झालं होतं. मी काही सेकंद तसाच उभा राहिलो. मन धडधडत होतं, पण पाय जागेवरून हलत नव्हते. समोर अंधारात अमित त्या अरुंद पायवाटेने खाली उतरू लागला होता. मी त्याच्या मागे गेलो, पण पावलांचा आवाज फार वेगळा वाटत होता, एखाद्या गुहेतल्या घुमण्यासारखा. कुठेच मातीचा वास नव्हता, फक्त एक गारवा आणि ओलसर दगडांचा स्पर्श. झाडं हळूहळू विरत गेली आणि समोर चकाकणारं काळसर दगडाचं चौरस आकारात कोरलेलं काहीतरी दिसू लागलं. ती एक घसरगुंडी वाटावी अशी उतरती पायरी होती, जी एका पाणथळ भागापर्यंत आम्हाला नेऊन सोडणार होती. तिथेच बाजूला जुन्या काळातली वाटणारी एक नक्षीदार दगडी चौकट होती, जणू कधी काळी एखादं प्रवेशद्वार असावं, पण आत मात्र काहीच नव्हतं.
हाताच्या बोटांमध्ये कंप जाणवत होता. वाऱ्याचा वेगही वाढला होता, पण तरीही आवाज नव्हता. होती ती एक विचित्र शांतता, इतकी की स्वतःच्या हृदयाचे ठोकेही वेदनादायक वाटावेत. अमित त्या चौकटीपाशी थांबला. त्याच्या पावलांखाली ओलसर चिखल होता. मी त्याच्या जवळ गेलो, पण त्याचं लक्ष चौकटीकडे होतं. त्याचं शरीर अजूनही थंडच होतं, पण तो श्वास घेत होता, खोल, मंद आणि एकसंध. काही क्षण आम्ही दोघं तिथे शांत उभे राहिलो. तेवढ्यात दुरून कुठल्या तरी मंदिरातून घंटानाद ऐकू आला. तसे आम्ही दोघंही भानावर आलो. त्याच्या चेहऱ्यावर 100 विचार एकदम उमटलेले दिसले. भीती, विस्मय आणि एक शंका. आणि त्या सगळ्यांतून हळूहळू एक शांत भावना प्रकट होत होती. जणू आम्हाला समजलं होतं की आपल्याला या ठिकाणापासून दूर जायचं आहे. काहीच न बोलता आम्ही परत फिरलो आणि चालायला लागलो. ती पायवाट परत वर घेऊन जाऊ लागली, झाडांच्या पलीकडून दिसणाऱ्या मोकळ्या आकाशाच्या दिशेने. आम्ही जसजसं वर जात होतो तसतसं मागून येणारा गारवा कमी कमी होत चालला होता. शेवटी घाटाच्या वरच्या पठारावर पोहोचलो. वर मोकळं आकाश होतं. थोडीशी उन्हाची किनार मात्र अजूनही बाकी होती. अमित मागे वळून बघत होता आणि मी सुद्धा. घाट शांत होता, पण रहस्यमय वाटत होता. आम्ही दोघंही घरी आलो. एकमेकांशी बोललोही नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आजीने आमची विचारपूस केली तेव्हा सगळा प्रकार सांगितला. ती जास्त काही म्हणाली नाही, फक्त आम्हाला सांगितले, दैवी शक्तीच नेहमी वाईट शक्तींवर भारी पडते. तुमच्या आईवडिलांची पुण्याई असेल, तुम्ही सुखरूप बाहेर पडलात यातून. त्या दिवसानंतर मात्र आम्ही दोघं पुन्हा तिथे गेलोच नाही. इतकंच काय, पण त्या घटनेविषयी आम्ही कधी बोललोही नाही.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.